नमस्कार, मी professor doctor Sanjay B Chordia, founder president and chairman, Suryadatta Education Foundation, Suryadatta Group of Institutes. 2024 साली सुरू झालेल्या नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशनतर्फे आणि सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या संलग्नतेने आम्ही एक विद्यार्थ्यांचा गुणगौरवाचा कार्यक्रम 2 ऑगस्ट 2025 रोजी सूर्यदत्ता बावधन कॅम्पसमध्ये आयोजित केलेला आहे. त्याचे ठिकाण बन्सीरत्न ऑडिटोरियम आणि वेळ आहे 2 ते 5. तर मी सर्वप्रथम नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशनच्या सर्व सदस्यांना, प्रेसिडेंट्सला, व्हाईस प्रेसिडेंट्सला, सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो. गेल्या वर्षभरात त्यांनी भरपूर उपक्रम राबवले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचा एक एनर्जी सर्व फार्मसी कॉलेजचे एक असोसिएशनमध्ये एक व्हायब्रंट असोसिएशन झालेले आहे आणि वेगवेगळे उपक्रम त्यांच्यातर्फे राबवले जायला लागलेले आहेत. तर खरोखर फार्मा क्षेत्राला ही फार मोठी प्रगतीची संधी आणि मुलांना देखील एक उत्साह त्याच्यामध्ये भरणं, फार्मामध्ये काय काय करिअर आहे त्याची जाणीव करून देणं आणि जे विद्यार्थी प्रचंड मेहनत करून मेरिटमध्ये येतात त्यांचा सन्मान, त्यांचा गुणगौरव करणं, त्यांना मेरिट स्कॉलरशिप्स देणं, सन्माननीय अतिथींना वेगवेगळ्या क्षेत्रातील फार्मा सेक्टरमधील तसेच महाराष्ट्र शासनाच्या प्रशासनामधील सर्व डायरेक्टर्सना, असोसिएट व्हाईस प्रेसिडेंट्स किंवा अशा सर्व दिग्गजांना बोलून त्यांच्या हस्ते आणि प्राचार्यांना आणि विद्यार्थ्यांना, त्यांचे HOD आणि जे काही रिक्रुटमेंट बघतात, प्लेसमेंट कॉर्डिनेटर्स, अशा संबंधित सर्व लोकांना एकत्र बोलून त्यांचा सत्कार करणे हा अतिशय एक कौतुकास्पद उपक्रम आहे. आणि त्यांना माझ्यातर्फे, सूर्यदत्ता एज्युकेशन फाउंडेशनतर्फे, सर्व असोसिएशनतर्फे आणि पूर्ण फार्मा इंडस्ट्री ज्या ज्या काही इंडस्ट्रीत आहेत त्यांच्यातर्फे आणि शासनातर्फे देखील मी मनापासून शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.